शांताबाई शेळके यांना मी माझी अक्षर माऊली म्हणतो. अक्षर माऊली. एवढ्या साध्या होत्या, एवढ्या साध्या, म्हणजे आपली एखादी आजीबाई असते ना तशा दिसायच्या. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. एम डी कॉलेज म्हणजे महर्षी दयानंद कॉलेज परळ, तिथे मी मॉर्निंग कॉलेजला शिकायला होतो, नोकरी करून शिकलो मी. तर तिथे मराठीला आम्हाला शांताबाई शेळके आणि केशव मेश्राम असे दोन वाल्मिकी आणि हे होते आम्हाला व्यास, त्यांना मी व्यास वाल्मिकी म्हणतो. आणि शांताबाई एवढ्या साध्या होत्या की असा डोक्यावर पदर घ्यायच्या, एवढं मोठं कुंकू लावायच्या, हां, आणि त्यांचं शिकवणं इतकं साधं होतं की ते वर्गाच्या वेळी शिकवायला लागायच्या त्यावेळी चारीही कोपऱ्यामध्ये अगरबत्ती लागल्यासारखं वाटायचं आम्हाला, एवढा सुवास यायचा त्यांचं. एवढं सात्विक, जशा आपल्या प्राथमिक बाई असतात ना तशा, कुठलंही काही साज नाही अंगावर किंवा तो ताठरपणा नाही की मी कवयित्री आहे, मी गाणी लिहिली सिनेमाला वगैरे, असं काही नाही. आणि मुलांकडे मूल होऊन बोलायच्या त्या, एकदम साध्या. आणि मग एकदा त्यांनी मला वर्गात असं सांगितलं, कवितेची गोम सांगितली की कवितेमध्ये आशय असतो आणि अभिव्यक्ती असते. आता ते म्हणाले हे शब्द विसरून जा तुम्ही. ते म्हणाले काय सांगितलंय त्याला आशय म्हणतात आणि कसं सांगितलंय त्याला अभिव्यक्ती म्हणतात. एवढं सोपं. हा, काय सांगितलंय आणि कसं सांगितलंय. बघा, म्हणजे हे दोन्ही प्रश्न जगातल्या सगळ्या तत्वज्ञांना पण पडलेले आहेत. हे का आहे आणि कसं आहे, या दोन प्रश्नांची उत्तरं म्हणजे तत्वज्ञान, बाकी काही नाही. तर त्या आणि त्यांची ओळख शांता आपला ह्या लताबाई लताबाई मंगेशकर त्यांच्या मैत्रिणी आणि शिरीष पै आचार्य अत्रेंची मुलगी, आणि ह्या तिघी मोठ्या अशा. आणि मा मी त्यांचा लाडका विद्यार्थी असल्यामुळे व्हायचं काय की त्या स्थूल होत्या अशा अंगाने, त्यामुळे चालणं त्यांना जमायचं नाही आणि दमा पण होता त्यांना, त्यामुळे नेहमी टॅक्सीने फिरायच्या. आणि मला मग टॅक्सीत पुढे बसायला आवडायचं नाही का, शांताबाई घेऊन जात आहेत म्हणून. तर शांताबाईंना तुमच्या असं लक्षात येईल, एक गोष्ट माहिती नाही शांताबाई शेळकेंची, चित्र फार सुंदर काढायच्या त्या, मांजरीची चित्र फार सुंदर काढलेत त्यांनी. त्यांच्या घरात बांद्र्याला साहित्य सहवासमध्ये आम्हा विद्यार्थ्यांना घेऊन जायचे त्या, तेवढी इतकी मांजरं इतकी मांजरं खेळायची त्या घरामध्ये की मांजरं म्हणत असतील माणूस आडवा गेलाय, एवढी मांजरं बरं का त्याच्यामध्ये. आणि ह्यांना एवढा लळा मांजराचा बाईंना की त्या परेलला शा आमचं जे कॉलेज आहे एम डी कॉलेज, त्या समोर कामगारांची वस्ती आहे. एकदा शांताबाई गेल्या बा-, बिस्किटाचा पुडा नेहमी हातात, आणि त्या कमी खायच्या, मी जास्त खायचो बिस्किट. तर ते, ते चाललेलं असताना एक मांजर दिसलं बरं का. तर ते मांजराकडे ये ये खा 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 असं म्हणून त्या मांजराला काय माहिती या शांताबाई शेळके आहेत, त्यांना काहीच माहिती नाही. ते मांजर पळायला लागलं, त्याच्या मागून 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 गेले आणि त्या कामगारांच्या एका घरामध्ये ते मांजर गेलं. मांजर गेल्यानंतर या पण घरात गेल्या आणि खाटेखाली जाऊन ओ ये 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 करायला लागल्या. आता त्या कामगार वस्तीतल्या लोकांना एवढं आवडलं की शांताबाई शेळके कधी नव्हे ते आमच्या घरात आल्या. म्हणून त्या शांताबाईंना म्हणाले, बसा मॅडम, बसा बाई, आ, चहा करतो तुमच्यासाठी. अ, नाही म्हणाले, मांजर कुठं आहे मला. आणि दुसरं जा, जा ते मांजर पळून गेलं, दुसरं दिसलं तर, अ, ते म्हणाले, हा, हे बघ, हे बघ अशोक, मांजर आलं, मांजर. आणि सगळी मांजरं सारखीच दिसतात ना, पांढरी मार-, मांजरं. पण बाई एवढ्या साध्या की त्यांना ते मांजर तेच वाटलं. त्यांनी ते बिस्किट दिल्याशिवाय कॉलेजला त्या परत गेल्या नाहीत. आणखी एक तुम्हाला सांगतो, कुठलाही दगड उचलायच्या हां, आणि मला म्हणायच्या गणपती आहे की नाही गणपती. आणि खरंच तुम्हाला सांगतो, कुठल्याही दगडाकडे पहा, थोड्या वेळाने तुम्हाला गणपती दिसायला लागतो. कारण गणपतीचं स्वरूपच असं आहे की चराचरामधल्या वस्तू तो आपल्याला दिसतो आणि ते बाईंना दिसायचं. आणि म्हणून मग त्यांनी ती गणपतीची गाणी लिहिली. हां, हा, गजानना श्री गणराय.
गजानना श्री गणराया वगैरे. व्हेरी गुड. हां.
आणखी एकच ग-, गंमत सांगतो, जी, अ, कोळी गीतं त्यांनी लिहिली, डोलकर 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 दर्याचा राजा. आता हे जे गाणं लिहिलं किंवा ही जी गाणी लिहिली, लक्षात घ्या, गीतकाराला सुद्धा साधना लागते. मला घेऊन त्या वरळीच्या कोळीवाड्यात गेल्या, तिथे घराघरामधल्या बायकांना एक वही घेऊन गेल्या. अंजिरी सारी म्हणजे काय, सारंगा म्हणजे काय, डोलकर म्हणजे काय, सगळे कोळी शब्द लिहून घेतले आणि मग ते गाणी लिहिली. आणि ती गाणी इतकी फेमस झाली. पण मला काय श्रेय आहे, मी त्यांच्याबरोबर होतो त्यावेळी बी एला असताना.